बाभूळगाव शहरातील काही भागामध्ये वानरांनी उच्छाद मांडला असून वन विभागाकडून लक्ष देण्याची अपेक्षा नागरिकांकडून केली जात आहे. सदर वानरांचे टोळके काही लोकांच्या मागे सुद्धा लागत असल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. वन विभागाने वानरांना पकडून जंगलामध्ये सोडून द्यावे अशी मागणी आता नागरिकांमधून पुढे आली आहे. पस्तीस ते चाळीस वानरांचा असलेला हा कळप आपल्या चिल्ल्या पिल्ल्यासह ग्रामीण रुग्णालयाच्या इमारतीवरून पंचायत समितीच्या इमारतीवर उड्या मारतात. यानंतर शिवाजी चौकात येऊन वाहनावर उड्या मारत असल्याने साईड ग्लास व काचाचे नुकसान होते. टीनपत्राच्या घरावर उड्या मारत असल्याने त्याचे नुकसान होते. स्लॅबवर धान्य वाळवायला टाकले तर त्याच्यावर सदर कळप ताव मारतो. यावेळी त्यांना हुसकावून लावण्याचा प्रयत्न केला असता नागरिकांच्या अंगावर हा कळप धावून जातो. एकंदरीत या वानरांच्या उच्छादामुळे नागरिक त्रस्त झाले असून हा प्रकार गेल्या दोन तीन वर्षापासून सुरू आहे. दररोजच्या या त्रासाला नागरिक आता वैतागले असून वन विभागाने या वानरांना पकडून नेऊन जंगलात सोडून द्यावे अशी मागणी नागरिकांमधून पुढे आली आहे.